आज खडकी परिसरामध्ये आज आपण या ठिकाणी एका अशा ऐतिहासिक ठिकाणी आलेलो आहोत की जे ऐतिहासिक ठिकाणी माजी विद्यार्थी 1983 बॅच ते 1988पर्यंतचे माजी विद्यार्थी आज या खडकी शिक्षण संस्थेमध्ये एक आगळा वेगळा स्नेहमेळा आयोजित करण्याकरता आलेले आहेत. मी या ठिकाणी प्रथमतः पुणेकर माझ्याच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आल्हाट साहेब, आज आपण या ठिकाणी हा स्नेहमेळावा घेत आहे, काय मुख्य उद्देश आहे या स्नेहमेळावा घेण्याचा या पाठीमागे?
आज आपण मराठी शाळेमध्ये शिकलो आणि ती म्हणजे आलेगावकर शाळा. आणि हा जो आमचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश हा आहे की जे विद्यार्थी शाळेमध्ये आत्तापर्यंत शिक्षण घेतलं आहे त्या विद्यार्थ्यांनी ह्या शाळेला विसरू नये. तसेच सध्या ह्या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जे गरजू विद्यार्थी आहे परंतु शिक्षण घेण्यासाठी उत्सुक आहेत त्यांना काहीतरी विद्यार्थ्यांनी मदत करावी असे कार्यक्रम घेऊन हा मुख्य उद्देश या कार्यक्रमाचा आहे.
सुधीर भोगावडे, आपण या ठिकाणी काय कल्पना होती आणि कशाकरता आपण या ठिकाणी म्हणजे मुख्य उद्देश तुमचा काय होता आणि कशाप्रकारे तुम्ही योजनाद्वारे या ठिकाणी या विद्यार्थी माजी संघाचे, कारण अनेक माजी विद्यार्थी संघ आहेत परंतु आजचा हा आगळा वेगळा माजी विद्यार्थी संघ या परिसरामध्ये आपलं नाव कमवते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आजपासून बरोबर 4 वर्षापूर्वी हे आपण तिसऱ्या वर्षाला एकत्र येत आहोत. त्या 3 वर्षापूर्वी 4 वर्षापूर्वी हा उद्देश होता की बरेचसे मित्र जवळपास असूनही संपर्कात नाही आहेत. ज्यावेळेला ह्या शाळामध्ये होतो आपण त्यावेळेला काही मोबाईल किंवा कोणी इथं काही संपर्काचे साधनं नव्हती. मग आता जी साधनं मिळाली त्या साधनाचा वापर करून आपण सर्वांना एकत्रित सर्व प्रकारच्या मदतीसाठी अगदी मनोरंजनापासून तर कोणाला आर्थिक मदत असेल, कोणाची काही अडचणी असतील, कारण सर्व क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी मित्र आहेत. मग तो पोलीसमध्ये असेल किंवा आरोग्य खात्यामध्ये असेल, सर्वांची एकमेकाला मदत होते. आता मागच्या वर्षी आपण एक गरजू मित्राला मदत केलेली आर्थिक, आणि विशेष म्हणजे त्यांनी त्याची ती गरज पूर्ती झाल्यानंतर परतही आपल्याला रक्कम ती केलेली जी काही आपण त्याला केली होती. अशाच प्रकारचे उपक्रम चालू ठेवण्यासाठी म्हणून हे आपण स्थापना केलेली आहे.
खडकी शिक्षण संस्थेने अनेक मौल्यवान हिरे या भारत म्हणजे या महाराष्ट्राला दिलेले आहेत. त्यातील स्पोर्ट्सचा वेग तुमच्याकडे आज आहे, तर त्या स्पोर्ट्सच्या माध्यमातून कोणते हिरे या ठिकाणी काय त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
खडकी शिक्षण संस्थेच्या आलेगावकर माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी हे अगदी सुरुवातीपासून खडकी या भागामध्ये हॉकी आणि फुटबॉल या क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी करत आहेत. ही परंपरा आजही चालू आहे. दरवर्षी आपल्या ह्या खडकी शिक्षण संस्थेतून आणि आपल्या आलेगावकर विद्यालयातून अनेक विद्यार्थी हे राष्ट्रीय स्तरापर्यंत हॉकी या खेळामध्ये सहभाग घेत आहेत आणि या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आपली जी माजी विद्यार्थी संघटना आहे ज्वेल्स ऑफ आलेगावकर यांच्या माध्यमातून सुद्धा आपण या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हा प्रयत्न सतत राहणार आहे. आणि याच खेळाडूंच्या माध्यमातून आपल्या ह्या आलेगावकर विद्यालयाचं नाव हे राष्ट्रीयच नाही तर संपूर्ण जागतिक स्तरापर्यंत पोहोचवण्याचा हा आपला उद्देश असणार आहे.
अंशुपाल, आज आपण या ठिकाणी परत एकदा या शाळेमध्ये आलो. पूर्वी तुम्ही या शाळेमध्ये होता आणि या ठिकाणी तुम्ही बरंचसं तुमचं नाव फार अतिशय आदरपूर्वक घेतलं जातं, तर आज या ठिकाणी पुन्हा एकदा या शाळेमध्ये आलात, काय वाटतंय, कसं वाटतंय तो काळ आणि आताचा काळ कसा वाटतोय?
सर्वात मोठा म्हणजे आनंद हाच की जे आमचे बऱ्यापैकी म्हणजे 10वी अ ब क ड 84 बॅचचे विद्यार्थी होते, त्यातले जवळपास 215 विद्यार्थी होतो आम्ही बहुतेक, आणि त्यातले 47 विद्यार्थी हे दिवंगत झाले. आणि आता जे काय मित्र आता भेटतो आम्ही, तर म्हणजे इथं इतक्या वर्षानंतर आल्यानंतर या मित्रांना बघून अगदी भारावून जातो. मला इतकं म्हणजे असं वाटतं की वर्षातून माझी ही एक शाळेचा दिवस आहे, ते स्मरून आम्ही इथे येतो.
तो काळ होता त्यावेळेस आम्हाला समजत नव्हतं, पण आज आम्हाला समजायला लागले, तर ते करण्याकरता खरं तर तुमचा श्रेयाचा वाटा आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
1981मध्ये मी ह्या संस्थेत, मला खडकी माहीत नव्हतं, या संस्थेत मी प्रवेश केला आणि त्यानंतर जी डेव्हलपमेंट सुरू झाली माझी आणि आमच्या मुलांची पण. त्यानंतर सिनियर कॉलेज नव्हतं, या मुलांना बाहेर प्रवेश मिळत नव्हता. ती मुलं सगळी आता आहे भुतडा वगैरे, त्या मुलांना प्रवेश मिळत नव्हता. मग म्हणलं आता आपण काय करावं, तर संस्थेला मी परवानगी मागितली. नाहीतर म्हणलं तुम्ही देत नसाल परवानगी तर मी वाडियाला मला सिलेक्शन होतं आहे माझं. ते म्हणाले नाही, तुम्ही इथं सिनियर सुरू करा. मी इथं सिनियर सुरू केलं आणि त्यासाठी ही मुलं जायची विद्यापीठामध्ये, किती झाले काम काय झाले सगळं बघायची. आणि असं करत टीकाराम जगन्नाथ सुरू झालं. मुलांचं श्रेय आहे हे सगळं.
मॅडम, आपल्या काळामध्ये जे छोटे बालकं आज या ठिकाणी मोठे दिसत आहेत, तर त्यांना घडवण्यामध्ये आपला फार मोठा वाटा आहे आणि आम्ही आयुष्यभर कधी ही शिदोरी विसरणार नाही, तर त्याबद्दल त्या विद्यार्थ्यांच्याबद्दल आणि आत्ताच्या विद्यार्थ्यांच्याबद्दल काय सांगाल?
ते विद्यार्थी असे होते की त्यांना सर्वस्व, आपलं गुरु म्हणजे सर्वस्व वाटत होतं. एक मला आठवतोय, लगड नावाचे एक विद्यार्थी होता. त्याचे वडील येऊन त्याला तंगडं मोडून लंगडं करा. आता मी म्हटलं मला हे जमणार नाही, ते तुम्ही काम करा, फक्त इथे काय सांगायचं ते मी करीन. आणि त्याप्रमाणे विद्यार्थी ऐकत होते. आजचे विद्यार्थी ऐकायच्या मनस्थितीतच नाही आहेत. हा मोठा फरक जाणवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढ्या वर्षांचं जुनं जे काय म्हणजे तुम्हाला वाटतंय आम्ही संस्कार केले, ते तुम्ही लक्षात ठेवून आम्हाला इथे बोलवता, याबद्दल खरंच कौतुक आहे. इतर ठिकाणी असं सापडत नाही.
आणि म्हणून थोडीशी घरी माझ्या अडचण आहे, तरीसुद्धा मी मुद्दाम इथे आले की एकदा सगळ्यांना आपण बघूया, हीच आपल्यासमोर लहानाची मोठी झालेली मुलं एकदा बघूया आणि घरी जाऊया.
आज या ठिकाणी मला माहिती आहे की या गोरगरिबांच्यासाठी चंद्रकांतजी छाजेडने आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं, तर त्याबद्दल आणि या माजी विद्यार्थ्यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
माजी विद्यार्थ्यांचा मेळावा जो आपण या ठिकाणी भरवलेला आहे आणि आपण दरच वर्षी भरवतात, म्हणून आपण ही 83-84च्या पुढची जे बॅचची मुलं आहेत ह्यांचं आपल्या सर्वांचं या माजी विद्यार्थ्यांचं मी खडकी शिक्षण संस्थेच्या वतीने स्वागत करतो. आणि दरवर्षी ते हे मेळावा भरवत असतात आणि एक जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी जुने शिक्षक वर्ग वगैरे सर्वजण एकत्र येत असतात आणि खरोखर आनंदाची गोष्ट आहे. यामध्ये आपला सर्वांचा सहभाग आहे, त्यामुळे आपलं खूप खूप अभिनंदन करतो. खडकी शिक्षण संस्था ही या भागातील सर्वात जुनी शिक्षण संस्था आहे आणि या संस्थेमध्ये जसा तुम्ही उल्लेख केला, आमचे वडील आदरणीय चंद्रकांतजी छाजेड यांनी गेले 40 वर्ष म्हणजे त्यांच्या काळातले 40 वर्ष जवळपास या संस्थेला दिली आणि या संस्थेचा जो विस्तार केलेला आहे त्यामुळं पुढच्या काळामध्ये मला या ठिकाणी काम करताना बऱ्याचशा त्यांनी काय काय कामं केली त्याचे बरेचसे उदाहरणं आम्हाला कळत असतात आणि मला एक अभिमान वाटतो की अशा वडिलांचा मी मुलगा आहे आणि मला या शाळेमध्ये सुद्धा मी सुद्धा या शाळेचा माजी विद्यार्थी आहे आणि म्हणून मला खरोखर आनंद होतो आहे की या संस्थेसाठी मला काही करता आलं तर. म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी संचालक मंडळ या ठिकाणी आदरणीय गोयल साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक SK Jain sir असतील, सर्व संचालक मंडळ असेल, सर्वजण आम्हाला मदत करत असतात आणि या संस्थेची प्रगती दिवसेंदिवस मोठी होत आहे, त्यामुळं मला खरोखर आनंद आहे. पुढच्या काळामध्ये नवीन आपण बिल्डिंग उभी केलेली आहे इंग्लिश मिडियमच्या शेजारी कॉलेजची बिल्डिंग, तिथे जवळपास अनेक कोर्सेस जे कोर्सेस या ठिकाणी नाही आहेत असे कोर्सेस आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्याचप्रमाणे लॉ कॉलेज सुरू करणार आहोत. स्पोर्ट्सच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळ्या प्रकारची शाळा सुरू करण्याचा योजना आहे. असे बरेचसे योजना पुढच्या काळामध्ये संस्थेने योजलेल्या आहेत आणि त्या करण्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य लागणार आहे. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. संस्थेच्या प्रगतीमध्ये आपण सुद्धा खारीचा वाटा उचलावा अशी अपेक्षा या ठिकाणी ठेवतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
संजय, त्या काळचा काळ आणि आताचा काळ या मधल्या काळातला फरक काय सांगाल आपल्या माझ्या येणाऱ्या विद्यार्थी प्रिय मित्रांना?
खरं सांगायला गेलं तर तो काळ म्हणजे एक सुवर्णमय काळ होता. आम्ही ज्या काळात जगलो आणि जी मनाची नाती घट्ट केली होती, मैत्रीतले वादविवाद हे त्या क्षणी संपून जायचे. दुसऱ्या दिवशी परत आम्ही त्याच आवाजात मित्रांना बोलवायचो. कधी ते त्या गोष्टी आम्ही ठेवल्या नाही. आणि ते जे ऋणानुबंध, ते जी मैत्री होती, काय म्हणतो त्याला आता, ते माझ्याकडे शब्द नाहीत काही गोष्टींसाठी. आणि ज्या पद्धतीचं ते वातावरण, त्या शिक्षकांचं विद्यार्थ्यांविषयीचं नातं, कारण तो शिक्षक त्या विद्यार्थ्यांवरती जेवढा जीव लावायचा किंवा ज्या पद्धतीने त्याच्याकडनं अपेक्षित ज्या गोष्टी काढून घ्यायचा, प्रत्येक विद्यार्थ्यांकडे ते बारकाईने लक्ष द्यायचा, तो काळ अविस्मरणीय होता. It's a golden era आमच्या काळातला. त्यामुळं काय कुठले शब्द मी मांडावेत माझ्याकडं नाही आहेत. आणि सुदैवाने मी खडकी शिक्षण संस्थेचा विद्यार्थी आहे, हे माझं भाग्य समजतो की या भागात एक कॉस्मोपॉलिटन एरिया आहे हा, इथं प्रत्येक व्यक्तीकडनं काही ना काहीतरी मला शिकायला मिळालं, ज्ञान मिळालं. त्याच्यामुळं कदाचित मी परिपूर्ण होण्याचा प्रयत्न केला आयुष्य जगण्यासाठी आणि जे समाजाचं देणं मला होतं ते मी पोलीस खात्यातनं देण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीनं मला एक दायित्व होतं माझं समाजाशी ते मी देण्याचा प्रयत्न, निव्वळ ह्या शिक्षण संस्थेचं आणि इथं ज्या माझ्या मित्रपरिवारांकडनं जे मला संस्कार, माझ्या शिक्षकांकडनं जे संस्कार मिळाले, कदाचित ते दायित्व असावं असं मला वाटतं. आणि मी आभारी या शिक्षण संस्थेचा आणि माझ्या या सगळ्या मित्रपरिवारांचा की ज्यांच्यामुळं आज मला हे भरीव आयुष्य मिळालं. जर या शिक्षण संस्थेला किंवा विद्यार्थ्यांसाठी काही देता आलं तर माझी पूर्ण देण्याची तयारी आहे, हा मी शब्द आपणास देतो.